खुली चर्चा करण्यासाठी कधीही तयार. चर्चेला आल्यास आपणावरील पळकुटेपणाचा आरोप पुसण्याची तुम्हाला संधी. महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांचं संजय दिना पाटील यांना त्यांनी आव्हान दिलंय. तर मतदारसंघांच्या विकासाबाबत खुली चर्चा करण्यासाठी कधीही तयार आहे असं संजय दिना पाटील यांना मिहीर कोटेचा यांनी आव्हान दिलंय.
मी यांना निमंत्रण देतो, आव्हान देतो, उत्तर पूर्व मुंबईच्या विकासासाठी कार्यकल्पना आपली तुम्ही मांडा, माझे विचार, माझी कार्यकल्पना मी मांडणार. तुम्ही सांगाल तेथे जनतेसमोर होऊ जाऊ दे वन टू वन. मला खात्री आहे तुम्ही माझा हे आव्हान स्वीकारणार आणि आपल्यावरती लागलेला पडकुटेपणाचा आरोप हे पुसून काढणार.